नमस्कार, मी ॲडव्होकेट पद्मजा मिलिंद लाड. मी अ, यंदाच्या कराड नगरपालिका दोन हजार पंचवीस या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दोनमधून अ, अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. सध्या जे आमच्या प्रभागाचे प्रश्न आहेत, झोपडपट्टीच्या पुनर्वसनाचा जो प्रश्न आहे तो अद्यापही निकाली लागलेला नाही आहे. तसेच आमच्या प्रभागामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची अ, व्यवस्था, त्याचप्रमाणे अ, महिलांच्या सक्षमीकरणासाठीचे प्रयत्न आणि अ, वाका आमचा जो वाकाण रोड आहे, वाकाण रोड व वाकाण रोड हा अ, सकाळच्या वेळी अ, बरेचसे ज्येष्ठ नागरिक किंवा अ, आपल्यासारखी सामान्य माणसं देखील तिथे मॉर्निंग वॉकसाठी जात असतात आणि अ, बरेचदा उ- ऊसाच्या गाड्या येत असतात, त्यामुळं अ, अपघाताचा धोका त्या रस्त्याला निर्माण अ, न- निर्माण होतोय बरेचदा. त्यासाठी आपल्याला त्या त्या रस्त्याचा पण प्रश्न मी माझ्या अ, अ, पॉझिटिव्ह
अं, जाहीरनाम्यामध्ये करा.
हा, असू दे.
हां.
जाहीरनामा.
सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
अ, तसेच वाकाण रस्त्याचा प्रश्न देखील अ, माझ्या ह्या अ, नि- निवडणुकीमध्ये अ, मी उपस्थित करते. त्याचप्रमाणे आपण बरेचदा बघतो की बऱ्याच विकास कामांच्या निधीबद्दल आपण कागदावरच घोषणा बघतोय, पण त्या अद्यापही अ, प्रत्यक्षात त्याची विकास कामे झालेली आपल्याला दिसत नाही आहेत. तो देखील माझा अ, प्र अ, ह्या निवडणुकीसाठी निवडणुकीसाठी अजेंडा असेल. आणि अ, निवडणूक निवडणुकीच्या तोंडावर आता आपण आपल्या प्रभागा प्रभागामध्ये बरीच कामं चालू केलेली बघत आहोत. ही कामं करत असताना अ, लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न अ, प्रश्नाचा अ, जो काही विषय आहे तो अ, काळजीपूर्वक हाताळायला दिसत नाही आहे. जसं की खड्डे काढलेले आहेत गटारीचं काम करण्यासाठी वगैरे, पण अ, अ, अंधाराच्या वेळेस एखादी वाहन आलं आणि त्याच्यामध्ये जर अ, अपघात अपघात सदृश जर परिस्थिती निर्माण झाली तर याविषयीचा प्रश्न देखील अ, म- या ठिकाणी मी अ, अ, उपस्थित करत आहे. आणि द- दुसरी गोष्ट म्हणजे अ, या सर्व अडचणी या सर्व अडचणी लोकांप्रमाणे मी देखील या अ, प्रभागाची मतदार म्हणून मी स्वतः अनुभवलेले आहेत आणि या अडचणी मला सोडवायच्या आहेत. त्यासाठी मी यंदाची निवडणूक अपक्ष म्हणून लढवत आहे. अ, दुसरी गोष्ट प्रकर्षाने म्हणजे मी अ, एक प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट आहे आणि माझ्या वकिलीचा देखील आमच्या प्रभागाला अ, निश्चितच उपयोग होणार आहे.
प्रभाग क्रमांक दोन कुठून ते कुठपर्यंत आहे?
प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक दोन हा अ, संस्कार
प्रभाग क्रमांक दोन वॉर्ड रचना कशी आहे?
म्हणजे वार्ड रचना तुमची कुठनं कुठंपर्यंत आहे?
कुठून कुठनं स्टार्ट होणार आहे आणि कुठनं संपणार आहे आणि लोकसंख्या किती आहे या संदर्भात? अं, मत
साधारणतः चार हजार तीनशे आमचे आमचे मतदार आहेत आमच्या वार्डामध्ये आणि तो तो जो भाग आहे तो जनकल्याण शाळेपर्यंत आहे, अ, नदी नदीकडेचा भाग.
प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा तुमचा मानस आहे?
येस, माझ्या प्रत्येक मतदारापर्यंत शे- अ, पोचण्याचा, अगदी त्याच्या घरापर्यंत, दारापर्यंत पोचण्याचा माझा मानस आहे.